सत्तावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी छत्री तलाव, शिवटेकडी व वडाळी तलावाची पाहणी केली. छत्री तलाव परिसर विकसित करणे असे प्रकल्पाचे नाव असून या प्रकल्पात पाथवे, घाट, स्वच्छतागृह, फूड कोर्ट, तिकीटघर, गझिबो, कंपाऊंड वॉल, प्रवेशद्वार, open gym, kids play area इत्यादी कामांचा समावेश आहे. स्वच्छतागृह व फूड कोर्टचे काम पूर्ण झाले आहे. पाथवे व घाटचे तलावाबाजूचे काम पूर्ण झाले असून किरकोळ कामे पूर्ण करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. प्रवेशद्वार, सुरक्षा कक्ष व तिकीट कक्षाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. या परिसरात सुसज्ज पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. आयुक्तांनी सदर कामाची संपूर्ण पाहणी केली व सदर काम गतीने पूर्ण करावे व अमरावतीकर नागरिकांना पर्यटन स्थळ उपलब्ध करून द्यावे अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. कंत्राटदाराने सदर ठिकाणी त्वरित सुरक्षा गार्डची नियुक्ती करावी, तलावाच्या बाजूने सुरक्षा कठडे लावावे, पाथवेला सुशोभित करणारे लाईट लावून सदर काम त्वरित पूर्ण करावे. हायमास्ट लाईट लावण्यात आले असून ते कार्यान्वित करावे. सदर परिसर अतिशय नयनरम्य झाला असून अमरावतीकरांना हक्काचे पर्यटन स्थळ उपलब्ध होणार आहे. कंत्राटदाराने सदर काम हे गुणवत्तापूर्वक व दर्जेदार करणे अपेक्षित आहे. कामात येणाऱ्या अडचणी त्वरित सोडवून सदर प्रकल्प पूर्णत्वास न्यावा असे आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी यावेळी म्हटले. आयुक्तांनी शिवटेकडी येथे भेट दिली. भेटीदरम्यान गटनेता दिनेश बुब यांच्याशी सध्या सुरू असलेल्या कामाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शिवटेकडी येथे महानगरपालिकेतर्फे अनेक प्रकल्प राबविण्यात आले आहेत. शिवटेकडी येथे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले असून त्याची आताची स्थिती काय आहे याची यावेळी पाहणी करण्यात आली. नव्याने कुठे वृक्षारोपण करता येते का याचेही नियोजन करण्याचे ठरविण्यात आले. शिवटेकडी सौंदर्यीकरणाचे काम सुरू असून आकर्षक स्वरूपात हृदयाला भुरळ घालणाऱ्या या टेकडीच्या झाडांच्या आजूबाजूला सजावट केली गेली आहे. असंख्य नागरिक या टेकडीवर शुद्ध हवा मिळावी या हेतूने फिरण्यासाठी येतात. टेकडीच्या सौंदर्यीकरण आणि देखभाल करण्याची जबाबदारी महापालिकेची असून महानगरपालिकेने दगडाची आकर्षक रंगाने सजावट केली आहे. आयुक्तांनी सदर कामाचे कौतुक केले व या टेकडीचा अजून विकास व्हावा यासाठी पुढाकार घेतला जाईल. शिवटेकडीचे सौंदर्य दिवसेंदिवस वाढतच आहे. येथे आल्यावर मनाला वेगळाच आनंद होतो असे प्रतिपादन आयुक्तांनी केले. सदर पाहणी दरम्यान शहर अभियंता रवींद्र पवार, तांत्रिक सल्लागार जीवन सदार, सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, उद्यान अधीक्षक विवेक देशमुख, उपअभियंता श्यामकांत टोपरे, भास्कर तिरपुडे, प्रमोद इंगोले, अभियंता अनंत जोशी, कंत्राटदाराचे प्रतिनिधी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.